नीट ठेवण्यासाठी एक महत्त्वाचं अंग आहे आणि याच्यामुळे तुम्ही खुश पण राहता. आज रोजी लोकांना सक्सेस भेटतोय, पैसा भेटतोय, पण स्वास्थ्य आणि खुशी या दोन गोष्टी भेटत नाही. यामुळे तुम्ही सुरुवातीपासूनच याला तुमच्या जी दिनचर्या आहे त्याचं अंग बनवून घ्या, एवढीच मी आज निमित्ताने सांगू इच्छिते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जिल्हा क्रीडा संकुल येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमांमध्ये पालघर जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, उपजिल्हाधिकारी रवींद्र राजपूत, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर रामदास मराठ, जिल्हा आरोग्य अधिकारी सतीश चौधरी, जिल्हा क्रीडा अधिकारी सुहास वनमाने, तहसीलदार सचिन भालेराव यांनी उपस्थित राहून योग दिवस साजरा केला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्या फेसबुक चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
नीट ठेवण्यासाठी एक महत्त्वाचं अंग आहे आणि याच्यामुळे तुम्ही खुश पण राहता. आज रोजी लोकांना सक्सेस भेटतोय, पैसा भेटतोय, पण स्वास्थ्य आणि खुशी या दोन गोष्टी भेटत नाही. यामुळे तुम्ही सुरुवातीपासूनच याला तुमच्या जी दिनचर्या आहे त्याचं अंग बनवून घ्या, एवढीच मी आज निमित्ताने सांगू इच्छिते. धन्यवाद.
विश्व अयोध्या शांत योगाच्या दृष्टिकोनातून सम्यक मार्गावर या देशाने जगाला दिला. तो योग ज्यांनी एक निरोगी भारत, निरोगी विश्व कसा असावं याच्यासाठी एक प्रात्यक्षिकाच्या रूपात आदर्श संहिता दिली. तो योग.
Four, five, anti-clockwise, one, two.